चला आपण सुरू करूया आता तिळीचे लाडू बनवायला. इथं मी पाव किलो तीळ घेतली आहे, थोडी वेलची घेतली आहे आणि एक वाटीभर शेंगदाणे मी भाजून घेतले, त्याचे साल काढून घेतले आणि पाव किलो गूळ घेतला. जेवढी तीळ घेतली तेवढा गूळ घेतलाय. आता मी कढई गरम करून घेतली आहे, त्यात आपण सगळी तीळ भाजून घेऊया. तीळ छान मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायची आपण आता. तीळ आपली छान भाजली गेली आहे. आता मी तीळ काढून घेते. शेंगदाणे आपण एकदम जाडसर अरड भरड एकदम दळून घ्यायचे, कूट नाही करायचं आहे आपल्याला. हे बघा, शेंगदाणे मी असे जाडसर एक दोन वेळा असं चालू बंद केलं आणि असे जाडसर दळून घेतले. त्याच कढईत मी एक 2 चमचे तूप टाकते. लगेच आपण गूळ टाकूया. गूळ मी चांगला बारीक कापून घेतला म्हणजे लवकर पाक तयार होतो आपला. मी पाव किलो तिळीचे लाडू बनवते. तुमच्या घरात जास्त लोक असतील तर तुम्ही सगळी क्वांटिटी वाढवू शकता. एक 3-4 चमचे मी पाणी घेतलंय, ते टाकते आणि आपला छान पाक तयार करून घेऊया. आपला पाक छान होतोय, 2-3 मिनिटं आपण अजून करून घेऊया. आपला पाक जवळजवळ तयार झालाच आहे. आपल्याला पाक तयार झाला आहे का नाही कळण्यासाठी मी इथं एक वाटीत पाणी घेतलंय, त्यात असं 2-3 थेंब टाकून बघायचं. जर पाक तिथल्या तिथं थांबून राहिला तर आपला पाक तयार आहे. आता बस, आता मी गॅस बंद करते आणि ही तीळ आपण टाकून देऊया. आता या थोडी वेलची पूड आहे मी घेतलेली, तुम्हाला आवडत असेल तर टाका. इथं शेंगदाणे मी जरा जाडसर दळून घेतले, ते पण टाकले. अगदी वेळ न घालवता हे आपण सगळं मिक्स करायचं लगेच. आता मी सगळं एकजीव करून घेतलंय आणि 1-2 मिनिटं यातली थोडी वाफ जाऊ देऊया, कारण आपले हात पण वाचवायचे आपल्याला. जास्त पण थंड नाही करायचं. आपलं मिश्रण मी 2 मिनिटं असं हवेशीर ठेवून घेतलं आणि हातांना, दोघं हातांना थेंब थेंब पाणी लावून घ्यायचं आणि मग आपले लाडू वळायचे. काही त्रास होत नाही, एकदम छान वळले जातात. कोणाला द्याय घ्यायचे असतील तर जरा लहान वळले तरी चालेल. काहीच नाही, चिटकत सुद्धा नाही, तुम्ही बघू शकता. आपण पिवळा गूळ वापरल्यामुळे आपले पिवळसर लाडू झाले.
तुम्ही काळा गूळ वापरला चिक्कीचा तरी चालेल. थोडं पाण्याचा बोट घ्यायचा आणि हळूच मिश्रण घ्यायचं. मिश्रण गरम असतं, कोणी मोठे असतील घरात तर त्यांची मदत घेतली तरी चालेल. आपल्या आवडीनुसार जरा लहान मोठे लाडू वळा तुम्ही, अजिबात हाताला चिटकणार नाही. बाहेर सुद्धा तुम्हाला असे लाडू मिळणार नाही. अगदी कमी खर्चात आपल्या बजेटमध्ये आपले लाडू तयार होतात. आणि घरी लाडू केले की त्याची चव आणि आनंद वेगळाच असतो. मी आता सगळे असे लाडू वळून मग तुम्हाला दाखवते. चला, मी सगळे लाडू तयार करून घेतले. आपली कढई बघा, एक तीळ सुद्धा आपल्या कढईला चिटकले नाही. थोडं मिश्रण थंड झालं तर कढई गरम करून घ्यायची, म्हणजे आपले छान लाडू वळता येतात. हे बघा, सगळे लाडू एकदम चमकदार, एकदम छान लाडू तयार झालेले.